होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच मला वाटतं दोन तीन दिवसात जाहीर होण्याची शक्यता आहे. आधी नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायती ह्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये पार पडतील. त्यामध्ये आपली पाचोरा नगरपालिका आणि भडगाव नगरपालिका प्रथमतः या निवडणुकी होण्याचे संकेत आहे. नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये महापालिका. या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी म्हणून आम्ही आज आपल्या सगळ्यांना प्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती केली की येणाऱ्या पाच नोव्हेंबरला म्हणजे परवा समर्थ लॉन्स भडगाव सारोळा रोड या ठिकाणी भारतीय जनता पक्ष पाचोरा तालुका शहर यांचा एक मेळावा त्या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे नेते आणि मंत्री गिरीश भाऊ महाजन, खासदार स्मिताताई वाघ, आमदार मंगेशजी चव्हाण यांच्या आणि जिल्हाध्यक्ष राधेश्यामजी चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पाचोरा शहर आणि पाचोरा तालुक्याचा भव्य असा भारतीय जनता पक्षाचा मेळावा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार आहे. त्यासाठी स्वतंत्र या तालुक्याचा होणार आहे. भडगाव तालुक्याचा मला वाटतं सात तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही जाहीर आवाहन करतो की या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती आम्ही या ठिकाणी करतो. काल परवा आमदारांचा वाढदिवस झाला, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेतच, परंतु त्यांनी परवा बेताळपणे मी असेल, आमच्या वैशालीताई असतील, अमोलभाऊ शिंदे, प्रताप नाना भाऊ वगैरे सगळ्या मंडळीवर बेछूट काही असे आरोप केलेले आहेत. त्या आरोपांना देखील उत्तर आम्ही पाच तारखेच्या मेळाव्यामध्येच त्या ठिकाणी देणार आहोत. वैयक्तिकरित्या हे आरोप करण्यात आलेले आहेत. वास्तविक नगरपालिकेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप होतील, पण त्या आरोपांमध्ये काही तथ्य असलं पाहिजे. बेछूटपणे खोटारडे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे काही विषय नसताना ताईंना, अमोल भाऊंना किंवा प्रताप नानाभाऊंना मला काहीतरी जोडून एक मनोरंजन त्या मेळाव्यामध्ये करण्याचा प्रयत्न आमदारांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून त्याचं उत्तर देखील सगळे नेते मंडळी आपल्या भाषणातून पाच तारखेला होणाऱ्या मेळाव्यामध्ये आम्ही त्यांना देऊ. आपल्याला विनंती आहे की आपण सगळे पत्रकार बांधव आणि आपल्या माध्यमातून पाचोरा तालुक्यातील व शहरातील कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करत आहोत की या मेळाव्याला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. सकाळी दहा वाजता मेळाव्याला सुरुवात होईल आणि साधारणतः दोन वाजता हा मेळावा संपेल. एवढंच आवाहन आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. धन्यवाद.